प्रेमाने बोला धन्य निरंकारजी एवं रामकृष्ण हरी. सकाळीच यूट्यूबला एक भावगीत ऐकायला मिळालं, दर्शन दे रे दे रे भगवंता, किती अंत आता पाहाशी अनंता, दर्शन दे रे दे रे भगवंता. खरं तर हा प्रश्न, ही तहान, ही भूक, ही जिज्ञासा प्रत्येकाच्या मनामध्ये असते की भगवंताने आम्हाला दर्शन द्यावं, परंतु आमचा रस्ता थोडासा चुकीचा असतो. भगवंतानं जर दर्शन द्यावं असं वाटत असेल तर संतांनी, मंतांनी, पंतांनी, ग्रंथांनी तो मार्ग दाखवला आहे आणि तो मार्ग असा आहे, सद्गुरू वाचोनी सापडेना सोय, धरावे ते पाय आदी आदी. सद्गुरू शिवाय तो तुम्हाला मार्गच मिळणार नाही आहे. तुम्हाला त्या भगवंताची प्राप्ती करायची असेल, त्याचं दर्शन घ्यायचं असेल तर तो अनंत आहे, तो तुमचा अंत पाहत नाही आहे, तर त्याच्यापर्यंत पोचण्याचा दरवाजाच तुम्हाला भेटलेला नाही आहे. आणि त्या दरवाजातून तुम्ही जर गेला तर क्षणात त्याचं दर्शन होतं. आपणासारखे करती तात्काळ नाही काळ वेळ तया लागे, परंतु आमचा रस्ता चुकतो. हीच जिज्ञासा खरं तर शांतीब्रह्म एकनाथ महाराजांना होती आणि त्यांना पण तहान होती, भूक होती, जिज्ञासा होती. प्रश्न निर्माण झाला होता की व्याप्त असणारा परमात्मा असा भगवंत मला जाणायचा आहे, मला पाहायचं आहे, मला दर्शन करायचं आहे त्याचं. आणि ती जिज्ञासा घेऊन जीवनाच्या एका वळणावरती ते जनार्दन स्वामींपर्यंत पोचले. आणि जेव्हा त्या आध्यात्मिक सद्गुरूने तो ज्ञानाचा बोध, ज्ञानाचा इशारा, ज्ञानाचं वर्म समजावून सांगितलं आणि दत्त म्हणजे ब्रह्म, साक्षात तो ब्रह्माचा इशारा त्यांना जेव्हा दिसला तेव्हा खरं तर नाथ महाराजांनी दत्ताची आरती लिहून सर्व जगाला खरं तर अंधारातून प्रकाशाकडं आणण्यासाठी, देवाच्या मूर्त रूपापासून अमूर्त स्वरूपाकडे नेण्यासाठी प्रयास केला. आणि त्या आरतीतून खरं तर तो प्रचारच केला की मी त्या ईश्वराला सद्गुरूच्या कृपेनं जाणलेलं आहे, तुम्ही सुद्धा जाणा, असं नाथ महाराज त्या आरतीमधून सुरुवात करतानाच सांगतात. तुम्ही बघा, नेहमी आयुष्यभर आरती आम्ही म्हणतो, परंतु त्याच्यावरती चिंतन करत नाही की नाथ महाराजांनी असं का त्या आरतीची सुरुवात केली असेल. आरतीमध्ये नाथ महाराज म्हणतात, त्रिगुणात्मक त्रिमूर्ती दत्त हा जाना, अंडरलाईन करा या शब्दाखाली.
त्रिगुणात्मक त्रिमूर्ती दत्त हा जाना. जाना म्हटले जाना, माना नाही. मानण्याची स्टेप जाणल्यानंतर संपूर्णच जाते, कारण मी जाणलायच, आता मानत कुठे बसायचं, कारण तो जाणलेला आहे म्हणजेच मानलेला आहे. फक्त न जाणता जर मानलं तर ती अवस्था अशी आहे की आम्ही फक्त मानलेला या स्टेपपर्यंतच राहणार, कारण जाणलेलाच नाही आहे तर जाणला कसं काय म्हणणार आम्ही. म्हणून एकाला जाना, एकाला माना आणि एक व्हा हा शुभ संदेश आज संपूर्ण विश्वामध्ये समयाच्या सद्गुरू सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज अर्थात निरंकारी मिशन किंवा निरंकारी माताजी संपूर्ण जगाला देत आहेत की एकाला जाना, एकाला माना, एक व्हा. जो शुभ संदेश आरतीमधून दत्ताची आरती करत असताना नाथ महाराजांनी दिला की त्रिगुणात्मक त्रिमूर्ती दत्त हा जाना, त्रिगुणी अवतार त्रैलोक्य राणा. तीन लोकाचा मालिक असणारा परमात्मा तुम्ही जाणून घ्या बाबांनो, की त्रिगुणात्मक म्हणजे रज तम आणि सत्व, ब्रह्मा विष्णू महेश याचं एकच रूप म्हणजे एकच परमात्मा आहे असं त्यांना संबोधायचं आहे, असं त्यांना सांगायचं आहे, असा त्यांना बोध करायचा आहे. आणि जगाला ओरडून सांगतायत की त्रिगुणात्मक त्रिमूर्ती दत्त हा जाना, त्रिगुणी अवतार त्रैलोक्य राणा. आणि मग नाथ महाराज पुढे हेही सूचित करायला विसरत नाही आहेत, नेती नेती शब्द नय अनुमाना, सुरवर मुनिजन योगी समाधी नय ध्याना. की कितीही तप त्याग करून मुनिजनांनी कितीही शब्दाचं भंडार खोललं तरी या परमात्म्याला जाणता येत नाहीये. नेती नेती शब्द नय अनुमाना म्हणजे याचा अनुमान त्या शब्दांनी लावता येणार नाही आहे. तुम्ही कितीही चालाक चतुर बुद्धिमान असा पण तरीही ते होणार नाही. तुम्ही कितीही तप त्याग करा काही उपयोग नाही आहे. अहो, ज्या चांगदेवांनी तप त्यागावरती त्या विद्येच्या जोरावरती 1400 वरती मृत्यूवरती विजय मिळवला तरीसुद्धा मुक्ताईकडून ज्ञानाचा इशारा घ्यावाच लागला, ज्ञानाचा बोध घ्यावाच लागला. म्हणून नाथ महाराज म्हणतायत की त्रिगुणात्मक त्रिमूर्ती दत्त हा जाना, त्रिगुणी अवतार त्रैलोक्य राणा, नेती नेती शब्द नय अनुमाना, सुरवर मुनिजन योगी समाधी नय ध्याना. सुरवर मुनिजन योगी लोकांनी समाधी जरी लावली तरी तो प्राप्त होणार नाही. व्याप्त असणारा परमात्मा प्राप्त करण्यासाठी केवळ एक मार्ग आहे, तो म्हणजे तद्विधी प्रणिपातेन परिप्रश्न सेवया उपदेशंती ते ज्ञानम ज्ञानेन तत्वदर्शना.
आणि तो जेव्हा नाथ महाराजांनी जाणला तेव्हा त्यांनी पुढच्या पदामध्ये सूचित करत, सावध करत लोकांना सांगितलं, अरे असा दत्त आहे, असा ब्रह्म आहे, सभायाभ्यंतरी तू एक दत्त. म्हणजे माझ्या आत आणि बाहेर, आत देहास्थिती पिंडी म्हणजे आत आत्मा आणि बाहेर परमात्मा रूपी तो भगवंत असा सामावलेला आहे. तो माझ्यात आणि मी त्याच्यात आहे. आम्ही म्हणतो देव देवळात आहे, देव देवळात आहे, देव देवळात आहे, परंतु आत्मज्ञानानं, आत्मबोधानं, आत्मदर्शनानं, आत्मानुभूतीनं, आत्मसाक्षात्कारानं तुम्ही जेव्हा पाहाल तेव्हा तुम्हीच म्हणाल, अरे बापरे, मी आजपर्यंत म्हणत होतो देव देवळात आहे, पण आज कळालं देऊळच देवात आहे. तसं नाथ महाराज म्हणतात, सभाह्य अभ्यंतरी तू एक दत्त, आभाग्याशी कैशी कळेल ही मात. आभाग्याशी म्हणतात ना, आभाग्या घरी कामधेनू आली आणि वडाळ म्हणून आकलून दिली. ज्याच्या भाग्यातच नाही आहे त्याला ही मात म्हणजे शिकवण कळणारच नाही म्हणतात नाथ महाराज. सभाह्य अभ्यंतरी तू एक दत्त, आभाग्याशी कैशी कळेल ही मात. किती सुंदर सांगितले बघा, आभाग्याशी कैशी कळेल ही मात. आणि पुढे म्हणतात की त्या परमात्म्याला जर जाणायचं असेल, त्याला जर ओळखायचं असेल, त्याला जर पाहायचं असेल तर पुढे नाथ महाराज म्हणतात की तुम्हाला त्या परमात्म्याला जर जाणायचं असेल, ओळखायचं असेल तर सद्गुरूला शरण गेलं पाहिजे. जोपर्यंत सद्गुरूला शरण तुम्ही जात नाही आहे तोपर्यंत काही उपयोग नाही आहे. म्हणून नाथ महाराज पुढे म्हणतात की त्या पद्धतीनं मी शरण गेलो आणि काय झालं, दत्त येऊनी उभा ठाकला, सद्भावे साष्टांग प्रणिपात केला. मी प्रेमाने आलिंगन दिलं, सद्भावनेनं त्यांना नमस्कार केला, प्रसन्न होऊन आशीर्वाद दिला, जन्म मरणाचा फेरा चुकविला. काय बघा म्हटलं की जनार्दन स्वामीच्या घटातून त्या परमात्म्यानं, भगवंतानं मला प्रसन्न होऊन आशीर्वाद दिला आणि जन्म मरणाचा फेरा चुकविला. आत्ता माझा जो फेरा होता की 83,99,999 योनीचा, पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जननी जठरेशयनम, हा फेराच खरं तर चुकवला म्हणतात. जन्म मरणाचा फेरा चुकविला. एवढंच नव्हे नव्हे तर एवढं माझं जीवन बदलून टाकलं की दत्त दत्त ऐसे लागले ध्यान, हरपले मन झाले उन्मन. दत्त दत्त ऐसे लागले ध्यान, हरपले मन झाले उन्मन.
दत्त दत्त मला जिकडे जाईल तिथं, जेथे जातो तिथे तू माझ्या संगती, असा दत्त दिसायला लागला, ब्रह्म दिसायला लागलं आणि माझं मन त्याच्यातच गुरफटलं. हरपले मन झाले ऊन मन. ऊन मन म्हणजे माझ्या मनामध्ये कोणतीही अज्ञानतेची किंवा अहंकाराची किंवा षड्रिपूची विकाराची उणीवच राहिलेली नाही आहे, डागच राहिलेला नाही आहे. दत्त दत्त ऐसे लागले ध्यान, हरपले मन झाले उन्मन. आणि उन्मन मन जेव्हा झालं, ज्याच्यात कोणतीही उणीव राहिली नाही आहे, स्वच्छ मन झालं. म्हणतात ना, मन चंगा तो कटौटी में गंगा, तसं माझं मन स्वच्छ झालं, झाले उन्मन. आणि उन्मन असं मन झाल्यानंतर, स्वच्छ मन झाल्यानंतर माझी अवस्था अशी झाली, दत्त दत्त ऐसे लागले ध्यान, हरपले मन झाले उन्मन. आणि मग अवस्था अशी झाली, मी तू मी तू पणाची झाली बोळवण. म्हणतात ना, आम्ही ज्या वेळेला आरशात पाहतो तेव्हा मी दिसतो आणि ज्या वेळेला मी मध्ये स्वतःला पाहतो तेव्हा तू दिसतो. त्या पद्धतीनं हरपले मन झाले उन्मन, मी तूपणाची झाली बोळवण. मी आणि तूपणाचा भेदच माझ्यातनं मिटून गेला आणि माझी अवस्था अशी झाली, हे विश्वचे माझे घर ऐशी मती जयाची स्थिर, किंबहुना चराचर आपणची झाला. दत्त दत्त ऐसे लागले ध्यान, हरपले मन झाले उन्मन, मी तू पणाची झाली बोळवण. एका जनार्दनी एका जनार्दनी एका जनार्दनी. हे एवढ्या वेळा मी का म्हटलं तर एकनाथ महाराज समजावून सांगतायत तुम्हाला आम्हाला, बाबांनो, माझ्या जीवनामध्ये आध्यात्मिक वर्तमान समयाचे त्यावेळचे सद्गुरू जनार्दन स्वामी आले. एका जनार्दनी श्री दत्त ध्यान. जनार्दन स्वामी सद्गुरू रूपानं आले, कृपा झाली आणि मला खरं तर त्याचं ध्यान मिळालं आणि तो परमात्मा, ते ब्रह्म, तो दत्त समजला. या माझ्या भाविक सज्जनानो, या माझ्या हरीच्या लाडक्यानो, तुम्हाला जर त्या ब्रह्माचं दत्ताचं दर्शन करायचं असेल आणि तुमच्या मनामध्ये जर प्रश्न असेल, दर्शन दे रे दे रे भगवंता, किती अंत आता पाहाशी अनंता, दर्शन दे रे दे रे भगवंता. या प्रश्नाचं उत्तर तुमचं आता जीवनातनं संपणार आहे. फक्त तुम्हाला एक करायचं आहे की आज समयाच्या वर्तमान सद्गुरू सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज अर्थात निरंकारी माताजी या आध्यात्मिक सद्गुरूच्या रूपानं तुम्हाला तो ज्ञानाचा बोध, ज्ञानाचा इशारा, ज्ञानाचं वर्म समजावून तुमचा यहलोक आणि परलोक सुयला करतात आणि त्या निर्गुण निराकाराचं दर्शन साक्षात करून देतात. आणि मग तुम्हाला तो आत्मज्ञानानं, आत्मबोधानं, आत्मदर्शनानं, आत्मानुभूतीनं, आत्मसाक्षात्कारानं प्रसाद मिळतो. प्रसाद म्हणजे काय? तर ब्रह्मज्ञानाचा प्रसाद. प्र म्हणजे प्रत्यक्ष, सा म्हणजे साक्षात आणि द म्हणजे भगवंताचं, परमात्म्याचं, निर्गुण निराकाराचं दर्शन. प्रेमाने बोला धन्य निरंकारजी. एवं रामकृष्ण हरी.